Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली येथे काल परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या 46व्या पुण्यतिथीनिमित्त पाचव्या दिवशीच्या भव्य मिरवणुकीत माऊली मित्रमंडळ, जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, आप्पासाहेब पटवर्धन चौक कणकवली, राजेंद्र मनोहर मित्रमंडळ व शालेय मित्रमंडळ आणि ओम नमो भगवते भालचंद्राय यांच्या वतीने संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत सुभाष उबाळे, CR Chavan, भाऊ डगरे यांच्या हस्ते सरबताचे वाटप करण्यात आले. सरबताच्या वाटपानंतर सर्वच मंडळाच्या सदस्यांच्या हस्ते परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या भजनाच्या ऑडिओ कॅसेट वाटप आणि चला पर्यटनाला भेट द्या सिंधुदुर्गला ही व्हिडिओ CD वाटप करण्यात आली. यावेळी परमपूज्य भालचंद्र बाबांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच कर्नाटक राज्यातील भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती. यावेळी बेळगाव येथील भाविकांची प्रतिक्रिया भारावून गेलेली होती. यावेळी सर्वच मंडळांचे सदस्य व मंडळाचे आधारस्तंभ, सर्व सल्लागार समिती उपस्थित होते. या दरम्यान रविकांत जाधव या पत्रकार मित्रांचा सुद्धा वाढदिवस पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आला. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.